हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of LGBTQIA. LGBTQIA मध्ये एल म्हणजे लेस्बियन, जी म्हणजे गे, बी म्हणजे बायसेक्शुअल, टी म्हणजे ट्रान्सजेंडर, क्यू म्हणजे queer and or questioning, I म्हणजे इंटरसेक्स आणि ए म्हणजे एसेक्शुअल होत आहे. असे LGBTQIAचा full form lesbian, gay, bisexual, transgender, queer and or questioning, intersex and asexual होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.